नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? ओल्ड ट्रॅफर्डवरती चौथ्या कसोटीचा पहिला दिवस पाहून मला तर आनंद झालेला आहे आणि त्याच्याविषयीच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. तुम्हाला काय सांगू, वातावरणाचं वर्णन करत असताना मी इंग्लिश वेदर राहील असं वर्णन केलेलं होतं. म्हणायला गेलं तर इंग्लिश वेदर राहिली आहे. कशा अर्थाने तुम्हाला सांगतो की जेव्हा टॉस होत होता त्यावेळेला बेन स्टोक्सनी चौथ्यांदा टॉस जिंकला आणि चौथ्यांदा टॉस जिंकल्यानंतर हवा बघून त्यांनी निर्णय घेतला की बॉलिंग करायला पाहिजे. शुभमन गिल जरी टॉस जिंकला असता तरी त्यांनी बॉलिंगचाच निर्णय घेतला असता. पण इंग्लंडमध्ये पहिल्यांदा खूप दिवसानंतर खरोखर हवा बदलताना दिसली. टॉसच्या वेळेला ढगाळ हवामान जास्त होतं. मॅच चालू होताना ढग हे थोडेसे विखुरलेले होते. दुपारी तर व्यवस्थित ऊनसुद्धा पडलेलं होतं. आणि मी तर म्हणेन परत एकदा म्हणावं असं वाटलं की बरं झालं आपण टॉस हारलो, कारण शुभमन गिलसुद्धा टॉसनंतर हसत हसत म्हणाला, मी छापा सांगून पाहिलं, मी काटा सांगून पाहिलं, परंतु टॉसचा निर्णय का माझ्या बाजूनी काही लागत नाही आहे. बेन स्टोक्सच्या मनात एकच विचार होता की जे काही बाउन्स अँड कॅरी आहे, विकेटचा ताजेपणा आहे, हवेचा ढगाळपणा आहे, याचा फायदा फास्ट बॉलरला होईल का? बरोबर उलटं झालं, कारण यशस्वी जयस्वाल थोडा चाचपडत खेळत होता, बाहेरची एज त्याची बऱ्याच वेळा चुकली, पण KL Rahul अगदी तब्येतीत तंत्रशुद्ध बॅटिंग करत होता. या दोघांनी लंच टाईमपर्यंत विकेट जाऊन दिली नाही. तिथंच खरं तर बाजी ही भारताने पहिल्या सत्राची तरी मारलेली होती, कारण इंग्लंडच्या मनात एकच होतं की पहिल्या सत्रामध्ये कमीत कमी 4-5 विकेट काढायच्या, 3 विकेट तरी कमीत कमी काढायच्या, परंतु तसं झालं नाही. उलटं भारतीय संघाने not out परत राहत लंच टाईमचा टप्पा गाठलेला होता. आणि ज्या वेळेला ही भागीदारी शतकाकडे जायला लागलेली होती तेव्हा भारतीयांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या. त्यावेळेला क्रिकेटनी परत एकदा छोटासा धक्का दिला. त्याचं कारण KL Rahul settle झालेला असताना बेन स्टोक्स नाही, ख्रिस वोक्सला आऊट झाला. तो बॉल टप्पा पडून किंचित बाहेर स्विंग झालेला दिसला, पण तरीही KL राहुलचा दरवाजा हा थोडासा उघडला. दरवाजा म्हणजे आम्ही म्हणतो साईडवेज खेळायला पाहिजे, जेव्हा हा खांदा दिसायला लागतो तेव्हा म्हणायला लागतं की दरवाजा उघडलेला आहे. ख्रिस वोक्सने केलेली जी बॉलिंग होती त्याचं वर्णन करता मला तरी असं वाटतं की त्याला KL राहुलची विकेट मिळणं हे एकदम चुकीचं नव्हतं. हॅलो हॅलो, कैसे हो आप?
हॅलो हॅलो. त्याच्यानंतर सुद्धा मला वाटतं यशस्वी जयस्वाल आणि करुण नायरच्या जागी ज्याला संधी मिळाली साई सुदर्शन, त्यांनी मस्त बॅटिंग चालू केलेली होती. साई सुदर्शनला एक डाव्या साईडला जीवदानसुद्धा मिळालं, कारण तो जे आहे तो आत येऊन खेळतो आणि त्यामुळे डाव्या बाजूला तो पहिल्या कसोटीमध्ये सुद्धा तसाच आऊट झालेला होता. जयस्वालनी जम बसवायला थोडासा वेळ घेतला, पण आज त्यांनी चांगला संयम दाखवला. टेस्ट क्रिकेटला कशी बॅटिंग करायला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी बॅटिंग केली. फक्त आश्चर्याचा धक्का याचा बसला मला की तो लियाम डॉसनला आऊट झाला. आता तो बॉलसुद्धा टप्पा पडून आत वळेल असं त्याला वाटलं, तो टप्पा पडून बाहेर गेला आणि स्लिपमध्ये आऊट झाला. आणि त्यावेळेला शेजारचा माझा इंग्लिश पत्रकार जो आहे तो म्हणाला, अरे लियाम डॉसनचा आयुष्यामध्ये कधी बॉल वळलेला नाही आहे, यशस्वी जयस्वालनी बॉल वळेल म्हणून तो खेळलाच कसा? अशा सुद्धा गमती जमती चालू होत्या. आणि त्याच्यानंतर शुभमन गिलची जी विकेट होती ती एरर ऑफ जजमेंटची विकेट होती. बॉल हा लाईनीमध्ये स्टंपाच्या पडलेला असताना त्याला शॉट ऑफर न करता पॅडवरती तो घेणं, याचा फटका त्याला सहन करायला लागला, कारण तिन्हीही लाल रेघा दिसल्या, बॉल हा विकेटला लागत होता हे स्पष्ट झालं. आणि शुभमन गिल पहिल्या 2 टेस्ट मॅचमध्ये जो त्यांनी धुमाकूळ घातलेला होता, जबरदस्त बॅटिंग करत मोठमोठ्या खेळ्या त्यांनी उभारल्या होत्या, त्याच्या एक्झॅक्टली उलटं पुढच्या 3 डावांमध्ये झालेलं आहे. लॉर्ड्स कसोटीमध्ये तो दोन्ही इनिंगमध्ये अपयशी ठरला, इथं सुद्धा तो अपयशी ठरलेला आहे. आणि म्हणत असताना काही जणांचं असं ऑब्झर्वेशन आहे की लॉर्ड्स कसोटी सामन्यामध्ये त्याच्या अंगातनं जेव्हा राग प्रदर्शित झालेला दिसला, जो त्याचा मूळ स्वभाव नाही आहे, त्याचा तर परिणाम त्याच्या खेळावर झालेला नाही आहे ना? मला तरी वाटत नाही तसं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट पीसमध्ये नक्की लिहा. परंतु भारताच्या 3 महत्त्वाच्या विकेट गेलेल्या होत्या, त्यामुळे इंग्लंडच्या बॉलर्सना थोडासा हुरूप आलेला होता. साई सुदर्शन आणि रिषभ पंतची बॅटिंग म्हणजे एकदम फायर अँड आईस होती, कारण एकीकडे साई सुदर्शन तब्येतीत तंत्रशुद्ध बॅटिंग करत होता, सुरेख ड्राईव्ह मारत होता, ती दुसरीकडे पंतच्या डोक्यामध्ये काय सॉफ्टवेअर बसवलेलं आहे मला माहीत नाही. कधी एकदम तो डेड डिफेन्स करत होता, सावध खेळत होता, कधी अनावश्यक उधळून फटके मारत होता. माझं म्हणणं, हवेतनं बॉल मारताना तो आउट झाला तरी एक वेळ ठीक आहे, रिव्हर्स स्वीपचा फटका मारायचा त्यांनी किती वेळा प्रयत्न केला. रिव्हर्स स्वीप झाला, पेडल स्वीप झाला, लॅप स्वीप झाला, या गोष्टींची खरंच गरज आहे का? एकदा तर ते मारत असताना जेव्हा तो चुकला तेव्हा परत येत असताना त्यांनी स्वतःवरतीच राग प्रदर्शित केला, अरे आप क्या कर रहे हो. परंतु ही जी खोड आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं जसं म्हणतात, तीच गोष्ट झाली आणि क्रिकेटनी व्यवस्थित त्याला तब्येतीत शिक्षा दिलेली आहे. कारण ख्रिस वोक्सचा फुलटॉस बॉल परत एकदा रिव्हर्स स्वीप करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो डायरेक्ट त्याच्या बुटावरती आदळलेला आहे. हा नाजूक भाग असतो.
याच्यावरती नॉर्मली बॉल लागत नाही आणि त्यामुळे कळवळत त्याच्या पावलावरती एवढं टेंगूळ आलेलं होतं, त्याच्यातनं रक्त वाहत होतं. या परिस्थितीमध्ये तो आत्ता स्कॅनला गेलेला आहे. अजून त्याचा रिझल्ट आम्हाला कळलेला नाही पत्रकारांना, परंतु दुखापत ही गंभीर आहे आणि क्रिकेटनी त्याला चांगली शिक्षा दिलेली आहे. कारण जेव्हा तुझ्या 37 रन झालेले आहेत, बाबा रे हे चित्र विचित्र फटके तू का मारतो, काय गरज आहे त्याची, इतका धोका पत्करण्याची खरंच गरज आहे का, हा प्रश्न विचारावासा वाटतो. मला तरी ते पटत नाही. आणि जेव्हा तो बाहेर पडला आणि पाठोपाठ 61 सुरेख धावा केलेला साई सुदर्शन बेन स्टोक्सच्या जाळ्यात सापडला. त्याचं कारण बेन स्टोक्सच्या बॉलिंगला वेग नाही आहे, पण तो सतत काहीतरी योजना आखत असतो, त्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. 2 फिल्डर डीप लावून त्यांनी आपडबार टाकला आणि साई सुदर्शननी सोपा कॅच हा त्याच्यामध्ये देऊन तो 61 धावांवरती आऊट झाला. नंतर त्यांनी पॅडवरती बॅट आपटली आणि स्वतःवरती नाराजी प्रकट केली. पण क्रिकेटमध्ये पश्चातापाच्या अश्रूंना शून्य महत्त्व असतं हे परत एकदा मला सांगावंसं वाटतंय. शार्दूल ठाकूर आणि जडेजा या दोघांनी दिवसाचा खेळ संपत असताना जे स्पिनर टाकत होते त्याचा व्यवस्थित फायदा घेतला. दोघंही 15-20 रन्सवरती खेळत आहेत, भागीदारी हळूहळू रंगत आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, भारताचे प्रमुख बॅट्समन आत गेलेले आहेत. रिषभ पंत खेळायला येणार की नाही माहीत नाही आहे, त्यामुळे परत एकदा अष्टपैलू खेळाडूंवरती आपली भर जाणार आहे आणि त्याचबरोबर मोठी धावसंख्या उभारण्याची गरज ह्याच्याकरता आहे की जेवढं या विकेटबद्दल बोललं गेलेलं होतं, जेवढं या पिचबद्दल बोललं गेलेलं होतं की इथं बाउन्स आहे, कॅरी आहे, तसं जास्त काही दिसलेलं नाही आहे. तेवढा बॉल या विकेटवरती जात नाही. हा थोडासा स्विंग होतोय, पण Harsha Bhogale म्हणा, गावस्कर म्हणा, हे जे त्या विकेटवरती जाऊन आलेले आहेत त्यांनी सांगितलं हे विकेट खूप कोरडं दिसतंय. पहिल्या दिवशीच या विकेटवरती थोडे थोडे क्रॅक्स दिसत आहेत. म्हणून भारतीय संघाला या टेस्ट मॅचमध्ये वर्चस्व गाजवायची संधी परत एकदा उपलब्ध होणार आहे. फक्त त्याच्याकरता कमीत कमी 350 ते 400 धावांचा टप्पा पहिल्या इनिंगमध्ये ओलांडून जाण्याची गरज आहे. मगच इंग्लंडच्या बॅट्समनला तुम्ही लाख प्रश्न विचारू शकता. ही माझी मतं मी तुम्हाला सांगितली, तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण अजून या सामन्यातले 4 पूर्ण दिवस बाकी आहेत. फक्त शेवटच्या दिवशीच पावसाचा व्यत्यय असं कळलेलं आहे, त्यामुळे हा सामनासुद्धा 5व्या दिवशीपर्यंत रंगू शकतो. भारतीय संघाला पहिल्या 3 टेस्ट मॅचमध्ये जशी संधी होती ती एकदाच त्यांनी खऱ्या अर्थाने कमवलेली होती, जेव्हा आपण एजबॅस्टनला विजय मिळवलेला होता. या मैदानाचा इतिहास जर का भारतीय संघाला परत लिहायचा असला तर पहिल्या इनिंगमध्ये अजूनही कमीत कमी 50 ओव्हर टिचून बॅटिंग करायची गरज आहे. Bye bye.